नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये सर्वात ज्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे अशी अळूवडी बनवणार आहोत. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं, अळूवडी खाताना घशात खाज येते किंवा खवखवते. त्यासाठी आपण आज भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित येथे ही अळूवडी बनवणार आहोत. शिवाय छान अशी कुरकुरीत अळूवडी कशी बनवायची हे सुद्धा बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. भरपूर टिप्स आपण येथे सांगितलेले आहेत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला अळूची पाने लागणार आहे. ही 10 ते 12 अळूची पाने आपण घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कोरडी करून कापडाने पुसून घ्यायची आहे ही. आता ह्या ज्या मागच्या शिरा दिसत आहेत यामुळे घशाला आपल्या खाज येते, त्यामुळे चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने या पानांच्या मागच्या शिरा आपण कट करून घेणार आहोत. आता या ज्या जाड शिरा आहेत त्याच फक्त आपण कट करणार आहोत. ज्या पातळ आहेत त्या नाही केल्या कट तरी सुद्धा चालू शकेल येथे. बघा, चाकूच्या साहाय्याने छान असं हे कट करून घ्यायचं आहे. आता ह्या शिरा कट करून झाल्या की आपण यावर लाटण्याने थोडंसं फिरून घेणार आहोत. म्हणजे आपण जो रोल करणार आहोत तो रोल आपला सुटत नाही किंवा त्याला चिरा जात नाही. असं केल्यामुळे आपलं पान फार छान असं सॉफ्ट होतं, आपण बघू शकता इथे. बघा, आता हे एक एक करून सर्व पानं याच पद्धतीने करून घेतलेले आहे आपण. आता इथे हिरवी मिरची, लसूण, पांढरे तीळ आणि ओवा आणि जिरे घेतलेले आहे. आपल्याकडे जर लसूण चालत नसेल तर त्याऐवजी आलं घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे 1 चमचा चिंच आणि 2 चमचे गूळ आपण घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे भिजत ठेवूया. आता हे जे लसूण, मिरची, जिरे, ओवा घेतलेला आहे हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण. अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. आता चवीपुरतं यामध्ये 1 चमचा मीठ सुद्धा मी टाकून घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लसूण हा चालत नाही नैवेद्यासाठी, तर आपण आलं वापरलं येथे तरी सुद्धा चालू शकेल. थोडेसे आपण हळद टाकून आता हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्स पेस्ट आपली मिरचीची. आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता ही मिरची आणि लसणाची पेस्ट सर्व आपण थोडी थोडी करून टाकून घेऊया. आपण किती व्यक्तींसाठी हे जेवण बनवतो किंवा या वड्या बनवतो त्यानुसार पिठाचे प्रमाण इथे कमी जास्त होऊ शकते. आता यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि जे आपण चिंच आणि गूळ भिजत टाकला होता त्याचं पाणी सुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्या छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आता हे पांढरे तीळ आहे, 2 चमचे पांढरे तीळ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि विस्करच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी टाकून आपण छान हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण यामध्ये 1 चमचा तेल सुद्धा टाकून घेतलेला आहे. आपल्याला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर त्याऐवजी आपण लाल तिखटचा वापर केला तरी सुद्धा चालू शकेल. पीठ आपलं भिजून झालेलं आहे. आता एका चाळणीला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. या वड्या आज आपण वाफवून घेणार आहोत. यापूर्वी आपण इन्स्टंट अळूवडी कशी बनवायची ही रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. हे बघा, असं पान ठेवायचं आहे आणि त्यावर छान असं पिठाचा थर देऊन घ्यायचा आहे. एक एक करून असं पान आपण लावत जायचं आहे आणि त्यावर पीठ असं स्प्रेड करायचं आहे. बरं, आता ही पिठाची कन्सिस्टन्सी सुद्धा आपल्याला फारही पातळ नको आहे किंवा फारही घट्ट नको आहे. ज्याप्रमाणे आपण येथे पीठ भिजवलं आहे त्याचप्रमाणे आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपली वडी छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. हे बघा, हीच प्रोसेस आपल्याला किती आपण पानं घेणार आहोत, जाड किंवा पातळ वडी करणार आहोत त्यानुसार पानांचे प्रमाण आपण कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. आणि आज आपण ही वडी वाफवून घेणार आहोत, त्यामुळे आपण 5 ते 6 किंवा आपल्या आवडीनुसार पानांचे प्रमाण येथे कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, सर्व पानांना छान असं कडेपर्यंत पीठ लागेल या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि असं साईडला दोन्ही साईडला फोल्ड करून त्यावर बेसन पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली वडी अशी सुटत नाही आणि छान असा हा रोल दाबून कुठेही सैल न सोडता छान असा वळून घ्यायचा आहे. हे बघा, झटपट आपला हा अळूवडीचा रोल तयार झालेला आहे. एक एक करून सर्व पानांना आपण याच पद्धतीने पीठ लावून घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की आपण वड्या या वाफवून घेणार आहोत. चाळणी पाण्याच्या भांड्यावर ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यावर आपण 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. आता 4 ते 5 मिनिटांनंतर चेक करून घ्यायचं आहे. चाकूच्या किंवा टूथपिकच्या साहाय्याने आपण चेक करायचं आहे आपली वडी शिजली आहे का. जर चाकूला पीठ लागलं नाही तर समजून घ्यायचं आपली वडी छान अशी शिजलेली आहे आतपर्यंत. हे बघा, आता काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. गरम असताना वड्या कट केला की ह्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते.
एक एक करून किती छान अशा आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहे. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपल्या वड्या छान अशा खुसखुशीत तर होणारच आहे, परंतु याच्या आपण मागच्या शिरा काढल्यामुळे या अजिबात खाजऱ्या होणार नाहीत. हे बघा, एक एक करून सर्व रोल आपण असे कट करून घेतलेले आहे. आता या अळूवड्या आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी एका कढईमध्ये तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि एक एक करून अळूवडी यामध्ये अशा प्रमाणे सोडून घ्यायची आहे. अळूवडी तेलात टाकले की गॅसचा फ्लेम थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे वडी छान आपली अशी कुरकुरीत होते. हे बघा, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. हे बघा, झटपट आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.